शरद पवारांनी भारताच्या राजकारणात मोठा बॉम्ब टाकला. ऐका मित्रांनो, कोणता गौप्यस्फोट केला. मित्रांनो, शरद पवार हे देशाच्या राजकारणातले एक मोठं व्यक्तिमत्व आणि चाणक्य. त्यांनी भल्या भल्यांना समुद्रात खारे पाणी पाजले. त्यामुळे शरद पवारांच्या वाट्याला कुणी जात नाही आणि जर कोण मध्ये आडवा आला तर त्याला काका सोडत नाही. त्याच आपल्या चाणक्य काकांनी राहुल गांधी यांना समर्थन देत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. काका म्हणाले, आतापर्यंत महाराष्ट्रात माझ्या 100 जागा कधी निवडून आल्या नाहीत, पण त्या दिवशी मी दिल्लीमध्ये बसलो होतो, पेपर वाचत होतो. तेवढ्यात दोन माणसं माझ्या घरी आली आणि त्यांनी मला डील दिली. ते म्हणाले, चाणक्य काका, तुम्ही जर आम्हाला काही हजार कोटी रुपये दिले तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात तब्बल 188 जागा जिंकून देऊ, जेवढ्या जागा तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात कधी जिंकल्या नसतील. त्यामुळे मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचा होईल आणि सत्ता सुद्धा तुमचीच राहील. तुम्हाला कुणाशी युती करण्याची गरज नाही, कारण आम्ही तुम्हाला विजयी करू. आता काकांनी एवढ्या जागा आयुष्यात कधी जिंकलेल्या बघितल्या नाहीत ना कधी 100च्या पुढे गेले आहेत. त्यामुळे आधारवड काकांचा त्यांच्यावर काही विश्वास बसला नाही आणि काकांनी ती ऑफर धुडकावून लावली. कारण आपल्या काकांनी आतापर्यंत स्वच्छ राजकारण केलं आहे आणि त्यांना सरळ मार्गाने निवडणूक लढवायची होती. आपल्या काकांचा आपल्या निवडणूक आयोगावर पूर्ण विश्वास होता, म्हणून शरद पवारांनी त्या दोघांना चहा पाणी देऊन माघारी पाठवलं. तर हा गौप्यस्फोट मित्रांनो आपल्या आधारवड काकांनी 2 दिवसापूर्वी केलाय आणि ते म्हणले तीच ऑफर भाजपला सुद्धा आली असेल म्हणून ते जिंकले आहेत. भाजपने जर मतांची चोरी केली नसती तर मी आणि उद्धव ठाकरे जिंकलो असतो आणि सत्तेत असतो. बाकी आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? काका जे सांगत आहेत ते खरं असेल का?